जुलै महिना आला की विदेशी महिला गोव्याच्या आजूबाजूच्या जंगलांमध्ये एकट्या सापडण्याचे प्रकार गेल्या वर्षापासून सुरू झालेत असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. गेल्या वर्षी अमेरिकन महिला सावंतवाडीच्या जंगलामध्ये साखळदंडानं बांधलेल्या स्थितीत सापडली होती. आता रशियन महिला गोकर्णच्या जंगलातील गुहेत दोन मुलींसह सापडली आहे. याच विषयाचा परामर्श घेणारा हा विशेष रिपोर्ट. गोकर्णच्या ज्या जंगलात दिवसाढवळ्या एकटं फिरताना देखील अंगाचा थरकाप उडेल अशा विषारी सापांनी वेढलेल्या जंगलातील एका गुहेत रशियन महिला दोन मुलींसह राहत असल्याचं अकरा जुलैला आढळून आलं. तेव्हापासून देशात हा विषय चर्चेचा बनलाय. गोव्याच्या सीमेपासून जवळच असलेल्या कर्नाटकच्या या जंगलात मनःशांती आणि ध्यानधारणा करण्यासाठी ही रशियन महिला मुलींना घेऊन राहिली होती. इतकीच माहिती आत्तापर्यंत पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. या घटनेवर सध्या बरीच चर्चा सुरू आहे. आता या महिलेला परत रशियाला पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. गोव्यामध्ये कामानिमित्त येऊन नंतर जंगलात सापडलेली ही पहिलीच महिला नाही आहे. गेल्या वर्षी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातल्या सोनुर्ली गावाजवळील जंगलात एक अमेरिकन महिला झाडाला साखळदंडानं बांधलेल्या अवस्थेत सापडली होती. ललिता काईकुमार एस असं या पन्नास वर्षांच्या महिलेचं नाव होतं. ती महिला गोव्यात योगा शिकण्यासाठी आली होती. गोव्यात तिची ओळख तामिळनाडूच्या तरुणाशी झाली आणि त्यांनी लग्नाची गाठ बांधली. तब्बल दहा वर्ष ती भारतात वास्तव्यास होती. त्यानंतर अचानक ती सावंतवाडीतील जंगलात बांधलेल्या अवस्थेत सापडली. दोन महिने तपास केल्यानंतर तिनं स्वतःलाच असं बांधून घेतल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे या घटना लक्षवेधी ठरत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रशियाची नीना पुटिनो नावाची चाळीस वर्षांची महिला दोन हजार सोळा साली गोव्यात बिझनेस विजावर आली होती. इथं आल्यानंतर इस्रायलच्या ड्रोन गोल्डस्टाईन नावाच्या तरुणाशी तिचं सूत जुळलं. गोव्यात काही काळ घालवल्यानंतर युक्रेनमध्ये दोघे भेटले. त्यातून तिला प्रेमा आणि एमा अशा दोन मुली झाल्या. प्रेमा ही सध्या सहा वर्षांची असून एमा ही चार वर्षांची झाली आहे. दरम्यान ही महिला पंधरा वर्षांमध्ये वीस देशांमध्ये राहून आल्याचं समोर आलंय. त्यामुळे तिला आणखीन दोन मुलं होती. ती वेगवेगळ्या देशांमध्ये जन्माला आली आहेत. यातील एक मुलगा गेल्याच वर्षी अपघातात मृत्युमुखी पडल्याचं तिनं पोलिसांना सांगितलंय. आता या दोन मुलांचे वडील कोण याबाबत तिनं अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाहीये. मात्र गोकर्ण पोलिसांनी चौकशी केल्यानंतर काही प्रसारमाध्यमांसमोर तिनं केलेली विधानं सगळ्यांनाच अचंबित करत आहेत. नीना ही रशियामध्ये शिक्षिकेचं काम करायची. दोन हजार सोळा साली ती गोव्यात आल्यानंतर एका हॉटेलमध्ये आणि त्यानंतर तिनं एका रेस्टॉरंटमध्ये काम केलं. काही काळानंतर ती कामानिमित्त गोकर्णमधील एका हॉटेलमध्ये गेली होती. तिथूनच ती जवळच्या जंगलात गेली होती. दरम्यान सतरा एप्रिल दोन हजार सतरा रोजी तिची व्हिसाची मुदत संपली होती. दोन हजार अठरामध्ये ती एक्झिट परमिट घेऊन नेपाळला गेली आणि पुन्हा भारतात परतली. त्यानंतर ती गोकर्णच्या घनदाट जंगलात लपून राहिल्याचं समोर आलंय. वीस देशांमध्ये फिरून आल्यानंतर तिला आता लोकांचा तिटकारा येऊ लागलाय. सापांच्या विषापेक्षा लोकांची भीती अधिक वाटते, म्हणून लोकांपासून दूर निसर्गाच्या सानिध्यात राहून ध्यानधारणा करण्यासाठी भारतात आल्याचं तिनं आता पोलिसांना सांगितलंय. तिच्या गुहेत शिव, राम आणि लक्ष्मी यांच्या मूर्ती आणि छायाचित्र सापडलेत. शिवाय पूजेचं साहित्य देखील सापडलंय. याविषयी ती म्हणते, आम्हाला निसर्गात राहायला आवडतं. जंगल म्हटल्यावर तिथं सापासारखे वन्यजीव आलेच, पण तो निसर्गाचाच भाग आहे. निसर्गाने आम्हाला कधीच त्रास दिला नाही. भारत आणि इथली जंगलं, त्याचबरोबर ध्यान यांच्याशी माझं नातं आहे. इथे साप माझे मित्र आहेत, त्यांनी मला कधीच इजा केलेली नाहीये, असं देखील तिनं पोलिसांना सांगितलंय. तिला जंगलात राहताना कंदमुळं, झाडपाल्यापासून अन्न कसं बनवायचं याची माहिती आहे. जंगली वनस्पतीपासून औषधं कशी बनवायची याचं देखील तिला ज्ञान आहे. म्हणून तिनं मुलांना जंगलातच जन्म दिला, स्वतःच प्रसूती केली. डॉक्टरकडे ती कधी गेलीच नाही असं देखील तिनं पोलिसांना सांगितलंय. खरं तर गरोदरपणात स्त्रीच्या जीवाला किती धोका असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून दर महिन्याला तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन तपासण्या कराव्या लागतात. आजकाल बहुतेक स्त्रियांचं सिझरिन करावं लागतं. अशा काळात स्वतःची प्रसूती स्वतःच करणं यात किती तथ्य आहे हा संशोधनाचा विषय बनला आहे. काहीही असलं तरी आता या महिलेला मुलांसकट रशियाला पाठवण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे. यावर ती नाराज बनली आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.